हा जो किडा दिसतोय ना तुम्हाला, त्याची शेती करून तुम्ही चांगला नफा कमवू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी सरकार तुम्हाला अनुदानही देत आहे. कमी खर्चात, कमी जागेत आणि कमी मेहनतीत उत्तम उत्पन्न मिळवून देणारा हा रेशीम किड्याचा आणि तुती लागवडचा शेती व्यवसाय. चला तर मग याबद्दल अधिक जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी Archana Gaonkar आणि सध्या मी आहे dharashiv जिल्ह्यातील कळंब आणि वाशी तालुक्याच्या जवळ असणाऱ्या सोनारवाडी या गावात. शेती म्हणजे फक्त धान्य, कडधान्य, भाजीपाला किंवा फळझाडे एवढंच नाही. आजच्या आधुनिक काळात शेती व्यवसायाचे अनेक नवे पर्याय उपलब्ध झाले आहेत. dharashiv जिल्ह्यातील सोनारवाडी या छोट्याशा गावातील एक युवक अशाच नव्या व्यवसायातून स्वतःचं भविष्य घडवत आहे. हा व्यवसाय म्हणजे तुतीची लागवड आणि रेशीम किड्यांचे पालन. तुतीचे झाड लावले की त्याची पानं रेशीम किड्यांसाठी उत्तम खाद्य ठरतात. युवकाने आपल्या शेतात तुतीची लागवड करून रेशीम किड्यांचे संगोपन सुरू केले. सुरुवातीला छोट्या प्रमाणात प्रयत्न सुरू झाला, पण काही दिवसांतच परिणाम दिसू लागले. रेशीम किडे पानं खाऊन जसजसे वाढतात तसतसे ते कोश तयार करतात. हे कोश म्हणजेच शुद्ध रेशीम धाग्याचे खजिने. जेव्हा कोश तयार होतात तेव्हा त्यांची विक्री करून शेतकऱ्याला चांगला नफा मिळतो. म्हणजेच कमी खर्चात, कमी जागेत आणि कमी मेहनतीत उत्तम उत्पन्न मिळवून देणारा हा शेती व्यवसाय आहे. यामध्ये एक मोठा फायदा म्हणजे शासनाकडून मिळणारं अनुदान. रेशीम किड्यांचे पालन करणाऱ्या शेतकऱ्याला सरकारकडून प्रशिक्षण, आर्थिक मदत आणि बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे या व्यवसायात तरुणांना नवी दिशा मिळते. आज सोनारवाडीतील या युवकाने केलेला हा उपक्रम इतर शेतकऱ्यांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. शेतीत वेगळेपणा आणून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आणि सरकारी योजना आत्मसात करून शेतकरी सुद्धा चांगला नफा कमावू शकतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे रेशीम किड्यांची शेती. नवीन पिढीला रोजगारासाठी शहरात जाण्याची गरज नाही. आपल्या गावात, आपल्या शेतात राहून सुद्धा आपण मोठं काहीतरी करू शकतो. याचाच संदेश हा युवक आपल्या कर्तृत्वातून देत आहे.
शेतीचा जो विचार करता उद्योग आहे उद्योग, पण लोकांच्या लक्षात बसत नाही. केला तर एकदम खूप छान आहे. सरकारी अनुदान आहे 4-4.5 लाख रुपये. जे काय असून काम करून जे काय मटेरियल लागेल शासन सर्व देत आहे आपल्याला. करायला पाहिजे.
अशी शेती करतात की नाही?
आहेत ना. मस्सा मस्सा म्हणून गाव आहे पलीकडे, त्या गावामध्ये भरपूर शेतकरी हो, तिकडं खामकरवाडी म्हणून आहे, तिथं पण खूप लोक करतात.
आहेत.
सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस आपण रेशीम किडे आणतो त्यावेळेस त्याची साईज एकदम लहान वांग्यातल्या एवढी असते. परत ते आणल्याच्या नंतर तीन दिवस खायला देतो. Step by step, step by step त्यांची साईज वाढते. आणि साईज वाढल्याच्या नंतर पहिले 3 दिवस त्यांची खायची अवस्था असते. परत 2 दिवस मॉल्ट अवस्था असते. परत ते 3 दिवस खाणार, 2 दिवस मॉल्ट अवस्था आणि परत शेवटी 6 दिवस, 6 दिवस, 7 दिवस जसं वातावरण असेल तसं खातात. आणि शेवटी शॅम्पल आल्याच्या नंतर चंद्रिका टाकायच्या.
सॅम्पल कुठलं?
ही धाग्याची शंपल आळीच्या तोंडावर येते.
अच्छा, हां, असं आहे.
हां, धाग्याची शंपल येते. ती शंपल आल्याच्या नंतर ही चंद्रिका टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये माल बनवतो.
म्हणजे हे टाकायचं त्याच्यात आळ्या सोडता ना? त्याच्यात आळ्या सोडता ना तुम्ही?
हां.
किंवा ती जाळीवरती ठेवता?
हा, जाळीवरती डायरेक्ट वरती टाकून द्यायची, आळीवर टाकून द्यायची. फक्त वरती एंगून ते याच्यामध्ये माल बनवते.
आणि मग ते हे पाला टाकता.
हा, वरतीच पाला टाकायचा, आळीवरती पाला टाकायचा, काय अडचण नाही.
मग ते नंतर त्यांना मग असंच ठेवायचं?
हो.
किती दिवस?
3-4 दिवस.
3-4 दिवस. मग हे हे कधी तयार होतं असं?
4 दिवसामध्ये तयार होत. 4 दिवसामध्ये एक कोश, रेशीम कोश आहेत ते 4 दिवसामध्ये तयार होतात.
ओके.
आपल्यापाशी आळी आल्यापासून साधारणतः 20 दिवसामध्ये माल तयार होतो. 20-22 दिवस.